नमस्कार भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत जया एकादशीचे महत्त्व, तिची पौराणिक कथा आणि या दिवशी पाळायचे नियम. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हणतात. जया म्हणजे विजय, पापांवर मिळवलेला विजय. या व्रताने मन शुद्ध होते आणि जीवनात शांती प्राप्त होते. एकेकाळी इंद्रलोकात देवराज इंद्राच्या सभेत गंधर्व आणि अप्सरा नित्य नृत्य गायन करत असत. त्या सभेत माल्यवान नावाचा एक गंधर्व आणि पुष्पवती नावाची अप्सरा होती. एकदा इंद्रसभेत नृत्य सुरू असताना त्या दोघांचे मन एकमेकांत गुंतले आणि नृत्यात मोठी चूक झाली. हे पाहून देवराज इंद्र अत्यंत क्रोधित झाले आणि म्हणाले, तुम्ही माझ्या सभेचा अपमान केला आहे, म्हणून मी तुम्हाला शाप देतो. तुम्ही दोघेही पिशाच योनीत जन्म घ्याल आणि हिमालयात भयंकर दुःख भोगाल. शापाचे दुःख. इंद्राच्या शापामुळे माल्यवान आणि पुष्पवती हिमालयातील निर्जन थंड प्रदेशात पिशाच रूपात जन्माला आले. तेथे थंडी, भूक, भीती आणि असह्य वेदना यांनी त्यांचे जीवन अत्यंत क्लेशमय झाले. त्यांना दिवस रात्र फक्त दुःखच दुःख भोगावे लागत होते. एकदा माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचा दिवस उजाडला. त्या दिवशी चुकून का होईना त्यांच्याकडून अन्न ग्रहण झाले नाही. भूक, थंडी आणि अशक्तपणामुळे ते शांतपणे एकत्र बसले. त्यांच्याकडून जया एकादशीचे उपवास व्रत नकळत पाळले गेले. त्याच रात्री भगवान विष्णू प्रसन्न झाले. पुढील दिवशी त्या दोघांच्या शरीरातून तेजस्वी प्रकाश निघू लागला. क्षणातच त्यांचे पिशाच रूप नष्ट झाले आणि ते दोघे पुन्हा दिव्य गंधर्व रूपात प्रकट झाले. आकाशातून देवांनी पुष्पवृष्टी केली आणि आकाशवाणी झाली, जया एकादशीच्या व्रतामुळे तुमचा शाप नष्ट झाला आहे. आता तुम्ही पुन्हा स्वर्गलोकात जाऊ शकता. ते दोघे भगवान विष्णूंना नमस्कार करून इंद्रलोकात परत गेले. एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून भगवान विष्णूंची पूजा करावी, तुळस अर्पण करावी, हरिनाम जप करावा, शक्य असल्यास उपवास किंवा फलाहार. जया एकादशी केल्याने होणारे फायदे. जया एकादशी व्रताने नकारात्मकता दूर होते, मन शांत होते आणि भगवंताची कृपा लाभते. तर जया एकादशी म्हणजे फक्त उपवास नाही, ती आहे स्वतःवर विजय मिळवण्याची संधी. जय हरी माऊली.